नमस्कार मित्रांनो, आपल्या MCGM active teacher YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपल्यासाठी आज एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो आहे, जे आज नवीन आपलं महानगरपालिका नवीन परिपत्रक आले त्याच्या संदर्भात. आजचं 24/12/24चं परिपत्रक आणि त्याचा विषय साधारणतः बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागातील बालवाडी तसेच सर्व मुंबई पब्लिक स्कूल, CBSE, ICSE, IB व केम्ब्रिज मंडळाच्या शाळातील पूर्व प्राथमिक वर्गाकरता कार्यरत शिक्षिका व मदतनीस यांना सन 23-24च्या आर्थिक वर्षाकरता दिवाळी 2024 भाऊबीज भेट मिळण्याबाबत या ठिकाणी महापालिका आयुक्त यांची मंजुरीचं या ठिकाणी संदर्भ दिलेले आहेत. तर मित्रांनो, आपणास विनंती करेन, जर या आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर याच्यामध्ये काय दिलं तर महानगरपालिकेच्या शिक्षण विभागांतर्गत सेवा संस्थांमार्फत ज्या NGO अंतर्गत ज्या बालवाडी आणि मुंबई पब्लिक स्कूल तसंच CBSE, ICSE, IB व केम्ब्रिज अशा इतर मंडळाच्या शाळांमधील पूर्वप्राथमिक असे एकूण 1103 वर्ग सुरू आहेत आणि सदर वर्गावर प्रत्येकी एक शिक्षिका व मदतनीस असे एकूण 2206 शिक्षिका व मदतनीस कार्यरत आहेत. आता जे कार्यरत असलेले शिक्षिका आणि मदतनीस या महानगरपालिकेच्या जे आपले रेग्युलर समय वेतन श्रेणीत नियमित कर्मचारी नाही आहेत. तर हे शिक्षक आणि मदत यांची नियुक्ती महापालिकेमार्फत न होता त्यांची नियुक्ती NGO म्हणजे सेवाभावी संस्थाद्वारे होते आणि त्यांचं मानधन महापालिकेद्वारे संस्थेस देण्यात येऊन संस्थेद्वारे ते सदर शिक्षक आणि मदतनीस यांना त्यांचं मानधन देण्यात येतं. आता बालवाडी शिक्षक आणि मदतनीस यांच्याकडून महापालिकाकरता दिली जाणारी जे काही सेवा आहे ती विचारात घेऊन महापालिकेतर्फे सद्भावना म्हणून 5000 रुपये इतकी भाऊबीज भेट देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार भाऊबीज भेट रकमेचे परिगणन या ठिकाणी आपण सगळ्या शेवटी या ठिकाणी तक्ता दिलेला आहे, त्यानुसार त्या तक्त्याप्रमाणे अधिदान करून देण्यात येणार आहे. तर बालवाडी तसंच मुंबई public school, CBSE, ICSE, IB व केम्ब्रिज अशा मंडळाच्या इतर मंडळाच्या शाळातील एकूण प्राथमिक वर्गावरील शिक्षिका व मदतनीस 1/4/23 म्हणजे 1 एप्रिल 2023 ते 31/3/24 म्हणजे 31 मार्च 2024 या कालावधीत आपली सेवा द्या त्यांनाच ही भाऊबीज भेटणार आहे. आता बालवाडी शिक्षक आणि मदतनीस यांना एका आर्थिक वर्षामध्ये मे महिना वगळून एकूण 11 महिन्याचे ठोक मानधन देण्यात येतं. यास्तव सन 23-24 या आर्थिक वर्षात एकूण 335 कार्यासन दिवस गृहीत धरून एक शीघ्रगणक म्हणजे एक तक्ता तयार करण्यात आला आहे. 1/4/23 ते 31/3/24 या कालावधीतील अनुपस्थिती विचारात घेतात या कालावधीत त्यांनी केलेल्या सेवाच्या अनुषंगाने यथाप्रमाण म्हणजेच भाऊबीज भेट सोबतच्या शीघ्रगणक तत्वानुसार जोडपत्र वगैरे खाली दिलेलं आहे.
आता Mumbai public school, CBSE, IB, ICSE, IB, Cambridge अशा मंडळाच्या शाळातील शिक्षक आहेत त्यांना एका आर्थिक वर्षामध्ये एप्रिल ते मे महिना वगळून 10 महिन्याचं ठोक मानधन देण्यात येतं. याच्यानुसार 23-24 आर्थिक वर्षातील एकूण 305 दिवस कार्यासन दिवस गृहीत धरून शीघ्रगणक तयार करण्यात आला असून 1/4/23 ते 31/24 या कालावधी अनुपस्थिती विचारात घेता यांचं भाऊबीज शीघ्रगणकानुसार जोडपत्र ब नुसार आहे. तर सदर भाऊबीज रकमेचा अधिदानी प्रथमतः नियुक्त संस्थांना त्यांच्या प्रत्यक्ष सुरू असलेली बालवाडी व पूर्वप्राथमिक वर्गाच्या संख्येच्या प्रमाणात व नियुक्त कार्यरत जे शिक्षिका किंवा मध्ये यांच्या अनुज्ञेय संख्येच्या प्रमाणात प्रत्यक्ष कार्यदिनाप्रमाणे वार्षिक प्रभावी अहवाल संस्थेकडून जे काही अहवाल असेल तो भेटल्यानंतर देण्यात येणार आहे. तर बालवाडी तसंच Mumbai public school, CBSE, ICSE आणि ह्या जे काही मंडळाच्या शाळा आहेत, पूर्व प्राथमिक स्तरा वर्गावरील शिक्षिका व मदतनीस यांना आर्थिक वर्ष 23-24 म्हणजे दिवाळी 24 आत्ता जी 24 झाली त्यांना भाऊबीज भेट तातडीने अधिदान करायचे असल्याने बालवाडी चालवण्याकरता नियुक्त केलेल्या भाऊबीज सेवाभावी संस्था त्यांच्या अधिपत्याखाली नियुक्त कार्यरत बालवाडी शिक्षिका आणि मदतनीस यांच्या 23-24 आर्थिक वर्षातील प्रभावी अहवालानुसार उपरोक्त अनुज्ञेय शीघ्रगणकानुसार यथाप्रमाण अधिदानित होणारं भाऊबीज रकमेचं परिगणन करून जो काही प्रभावी त्यांचा अहवाल देयक आहे, जे काही बिल असेल साधारणतः शिक्षण खात्यातील उपशिक्षण अधिकारी लोकसहभाग कक्ष यांना त्वरित सादर करायचे. त्यानंतर हे देयके उपशिक्षणाधिकारी लोकभाग यांच्याकडून प्राप्त करून उपप्रमुख लेखापाल शिक्षण निधी यांच्या अधिपत्याखालील लेखा विभागाने पडताळणी व अधिदानीकरता सादर करण्यात येईल. आता नियुक्त संस्थांच्या जे काही नियुक्त संस्था त्यांच्या बँक खात्यावर सदर भाऊबीज भेट रकमेचं अधिदान प्राप्त झाल्यानंतर संस्थांनी 7 दिवसाच्या आत शिक्षक किंवा मदत यांच्या बँक खात्यावर अनुज्ञेय भाऊबीज भेट रक्कम त्यांना जमा करणं आवश्यक आहे. आणि संबंधित संस्थांना भाऊबीज भेट अधिदान केल्याबाबतचं उपयुक्त प्रमाणपत्र सदर रक्कम संबंधित खात्यावर जमा झालेल्या दिनांकापासून 30 दिवसाच्या आत उपप्रमुख लेखापाल शिक्षण निधी यांना सादर करणे या ठिकाणी बंधनकारक आहे. असल्याने उपयुक्त प्रमाणपत्र आणि संबंधित लेखा विभागात सादर करण्याकरता शिक्षण विभागातील उपशिक्षणाधिकारी लोकसभा कक्ष यांना त्वरित सादर करण्यात यावी. आता भाऊबीज भेट रकमेच्या अधिदान शिक्षण खात्याच्या अर्थसंकल्पी लेखा शीर्षातील लेखा संख्येचा क्रमांक या ठिकाणी दिले त्याच्यातून करण्यात येणार आहे. आणि संबंधित संस्थांनी सदर परिपत्रक निर्मित झाल्याच्या दिनांकापासून 30 दिवसाच्या आत भाऊबीज भेट देयकाचं जे काही बिल असेल किंवा अधिदानाकरता उपशिक्षणाधिकारी लोकसहभाग कक्ष यांच्याकडे ते देयक आहे ते सादर करायचे. आणि सदर कालावधी प्राप्त झालेल्या देयकांचा कालावधीनंतर प्राप्त झालेल्या जे काही बिल असतील त्यांचा देयकाचा विचार करण्याची संबंधित संस्थांनी नोंद घेऊन कार्यवाही तत्पर करायची. या ठिकाणी आपण सर्वांच्या सह्या आहेत या पाहू शकतो.
तसंच सर्व प्रशासकीय अधिकारी, शाळा आणि शाळांचे मुख्याध्यापक, बालवाडी मुख्य, मुंबई पब्लिक स्कूल यांना मंडळाचे सर्व वर्ग चालक यांना माहितीसाठी रवाना. शाळातील मुख्याध्यापक आणि यांनी आपल्या शाळेतील कार्यशिक्षिका व मदत यांची प्रत्यक्ष हजर दिवस अनुज्ञेय नैमित्तिक 10 दिवसांच्या रजा व्यतिरिक्त जास्त अनधिकृत होत असल्या रजांचा कालावधी वजा करून वार्षिक कार्यदिनांचे परिगणन करून तक्ता अ व तक्ता ब नुसार रक्कम नमूद करून याबाबत सोबत दिलेल्या प्रभावी अहवाला प्रत्येक वर्गनिहाय एक प्रभावी अहवालामध्ये शिक्षिका मदतनीस यांची माहिती शाळा प्रशासकीय अधिकारी शाळा यांच्या स्वाक्षरीकरता सादर करण्यात यावी. आणि त्यानंतर संस्थांनी एकत्रित देयक सदर सूचनापत्र निर्मित झाल्याच्या 15 दिवसाच्या आत लोकसहभाग कक्षास या ठिकाणी सादर करायचे. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो महानगरपालिकेच्या शाळेतील शिक्षण विभागांतर्गत बालवाडी वर्गावर कार्यरत शिक्षिका मदतनीस 23-24 आर्थिक वर्षाकरता भाऊबीज भेट या ठिकाणी 335 दिवसांचा जो काही परिगणन तक्ता आहे तो दिलेला आहे. आणि त्याच्यानुसार आपण पाहू शकतो की जेवढे दिवस या ठिकाणी उपस्थित असतील त्याप्रमाणे हा भत्त्याचं या ठिकाणी पूर्ण तक्ता रेडीमेड दिलेला आहे, त्यानुसारच बिल या ठिकाणी देयक बनवायचे आहे. त्यानंतर दुसरा तक्ता जोडपत्र ब किंवा तक्ता दुसरा आहे, त्यामध्ये महानगरपालिकेचे जे काही मुंबई पब्लिक स्कूल शिक्षक CBSE, ICSE, IB व केम्ब्रिज मंडळाच्या पूर्वप्राथमिक वर्गावर सन 23-24 आर्थिक वर्ष जे काय आपल्याला भाऊबीज भेट देणार आहे त्यांच्याकरता पण या ठिकाणी जोडपत्र दिलेले आहे. आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकतो की पूर्ण जो तक्ता आहे तो तक्ता कॅल्क्युलेशन करून दिवसागणित दिलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्या शाळेतील महानगरपालिकेच्या शाळेतील जे काही शिक्षिका किंवा बालवाडीच्या मदतनीस आहेत त्यांना या ठिकाणी त्यांच्यासाठी एक चांगल्या प्रकारची बातमी त्यांना भाऊबीज भेट या ठिकाणी तातडीने लवकरात लवकर देण्यात येणार आहे. आणि त्या संदर्भात मित्रांनो अशा प्रकारे हे व्हिडिओ माहिती देण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.